नमस्कार मित्रांनो मी माहिती अधिकार कार्यकर्ता विनोद विक्रम जाधव दो। सात एक दोन हजार चोवीस रोजी मी जेवण केलं असताना रोडला जात था असताना था मला बालाजी पवार या व्यक्तीने विनाकारण मारहाण केली मारहाण करून मी एकशे बाराला फोन लावला त्यानंतर बार्शी शहरचे पोलीस आले मी पोलीस स्टेशनला गेल्यावर माझी तक्रार घेतली नाही म्हणून मी फेसबुक लाईव्ह केलं तर फेसबुक लाईव्ह करत असताना ए पी आय दिलीप विष्णू डेहरे व दुसरे त्यांचे सहाय्यक अधिकारी ज्ञानेश्वर उदार व इतर त्यांच्या सहकाऱ्यांनी मला मारहाण केली मारहाण करून मलाच माझ्यावर खोटा गुन्हा दाखल केला तीनशे त्रेपन्नचा व खंडणीचा आणि माझे लॉचे पेपर चालू होते माझे लॉचे पेपर चालू असताना हा माझ्यावरती अटॅक झाला आणि बालाजी पवार यांनी सांगितलं की हा पाच हजार रुपये मागतो पण मी अशा प्रकारचे पाच हजार रुपये कोणालाही मागितलेले नाही काही नाही जाणीवपूर्वक मी वकील होऊ नये म्हणूनच आणि मी पेपर देऊ नये म्हणूनच हे मला माझ्यावरती खोटा गुन्हा दाखल करून मला मारहाण करून मला मानसिक आर्थिक शारीरिक त्रास या सर्व व्यवस्थेनं पोलीस अधिकाऱ्यांनी व त्यांच्या सहकाऱ्यांनी दिला मला जेलमध्ये सुद्धा टाकण्यात आलं या दोन खोट्या गुन्ह्यामध्ये माझा कुठलाही सहभाग नसताना काही नसताना या बार्शेश्वर पोलिस स्टेशननी माझ्यावरती दोन खोटे गुन्हे दाखल केले हे गुन्हे दाखल होत असताना सुद्धा दिलीप विष्णू डेरे म्हणाले की यांनी मला मारहाण केले मी अशी कोणत्याही प्रकारची मारहाण केलेली नाही हे बार्शेश्वर पोलिस स्टेशन अंतर्गत आम्ही माहिती अधिकारामध्ये मनीष देशपांडे यांनी माहिती अधिकार टाकले त्या माहिती अधिकारात हे व्हिडिओ आले त्या व्हिडिओमध्ये स्पष्ट दिसतंय की मी कोणत्याही प्रकारचे हाणमान केलेली नाही उलट मला या पोलीस अधिकाऱ्यांनी मोबाईल कमवून मारहाण केली हे मानवी हक्काचं उल्लंघन आणि हे बार्शी शहर पोलीस स्टेशनची दहशत आहे या बार्शी शहर आणि तालुक्याच्या पोलिस स्टेशनमध्ये प्रत्येक सामाजिक कार्यकर्त्यांना माहिती अधिकार कार्यकर्त्यांना मारलं जात असेल आणि बार्शी तालुक्यातील नागरिकांना दहशत बसवण्याचा प्रयत्न केला होत असेल प्रत्येक येणारे पी आय हे कायद्यानं काम करत नाही डीवाय एस पी असतील पी आय असतील हे कोणत्याही प्रकारचं कायद्याचं कार्य तिथं होत नाही यांची या माध्यमातून दहशत दिसून येते की कुठलाही नागरिक आले की त्याला दाब करणे मारहाण करणे त्याला शिविगाळ करणे इथं कुणीही तालुका पोलिसला आणि बार्शी पोलिसला तक्रार ये द्यायला येत नाही आम्ही जातो कायद्यानं जे आम्हाला अधिकार दिलेला आहे ते मी फेसबुक लाईव्ह केलं ला, तर यांनी मला मारहाण केली याच्या अगोदर देखील संतोष गिरी गोसावी यांनी मला बार्शीश्वर पोलीस स्टेशनच्या ऑफिसमध्ये मारलेला आहे याच्या अगोदर देखील प्रेमकुमार केदार यांनी सुद्धा मला मारहाण केलेली आहे बघा हे सर्व अधिकारी कायद्याचं उल्लंघन करतात तर याच्यामध्ये मी लवकरच डी वाय एस पी यांच्या ऑफिस समोर आमरण उपोषणाला बसणार आहे याची या सर्व व्यवस्थेने दखल घेण्यात यावी सोलापूरचे पोलीस अधीक्षक अतुल कुलकर्णी यांनी सुद्धा याच्यामध्ये तात्काळ दखल घेऊन या अधिकाऱ्यांवरती गुन्हा दाखल करून